तुम्ही विचारत नाही म्हणताय, मग प्रोसिडिंगवर सह्या कशा करता? का लहान आहे का तुम्ही? एक बीई बी वकील आहात, पाप दुसऱ्या डोक्यावर नोकरभरती केली, तुम्ही म्हणणार नाही नोकरभरती करायची नाही, तुमची मुलं घेतली ना का आमची एकट्याचीच घेतली? कुठं जर एक खापर फोडायचं तर आम्ही सभासदांनी एक ठरवले, पुन्हा बँक एकनाथ पाटलाच्याच ताब्यात द्यायची. पुढारी काढून घ्यायच्या विचारात आहे तर आम्ही एकनाथ पाटलाच्याच ताब्यात बँक देणार. कोण सांगते पाण्यात वाटते काय, एक मत पाण्यात मी वाट देत नाही. आज सांगतो इथं काढून, एक मत वाट देत नाही. आमच्या पॅनेलचे नेतृत्व चेअरमन एकनाथ पाटील कुडतरेकर, ते स्वतः B E civil mechanical engineer आहेत. त्यानंतर त्यांच्या कामाचा आता एक सांगायचं झालं, आम्ही बँकेत गेल्यावेळी आम्ही सुरुवातीला मला त्यांनी उमेदवारी दिली, त्यांनी सुरुवातीला आम्हाला उमेदवारी दिली. आणखीन त्यावेळी सत्तर कोटी ठेवी होत्या आणि त्या आता एकशे सत्तर कोटी ठेवी झाल्या. कर्ज त्रेचाळीस कोटी होते, ते आता एकशे पंधरा कोटी कर्ज आहे. हा ठेवीच्या सत्तर टक्के रेशिओ असतो, तीस टक्के कर्ज वाटप करत नाही आम्ही. म्हणजे रिझर्व्ह बँकेचं नॉर्मल, त्यामुळे तीस टक्के कर्ज वाटप करत नसल्यामुळं सत्तर टक्के कर्जावर कर्ज पूर्वी बँकेतनं आमच्या जात नव्हतं, कारण व्याज चौदा पंधरा टक्के होतं, ते आम्ही बारा टक्क्यावर एक एकनाथ पाटलांचं आम्ही शिष्टमंडळ जे आमचं संचालक मंडळ पूर्वीपासून आहे, आता पाच वर्षात आम्ही प्रत्येक वेळी काय म्हणायचं, साहेब आपल्या बँकेची कर्ज लोक घ्यायला दचकतात, त्याच्यामुळे आपल्या कर्जाचा उठाव होत नाही. तर ते आम्ही एक संचालक मंडळाची मिटिंग घेतली, तर ही म्हणतात एकनाथ पाटलांचा मनमानी कारभार आहे. तर त्यांच्यात आत्ता पाच संचालक त्यांच्या आमच्यातले त्यांच्यातनं उभा आहेत. त्यांनी सांगायचं बाबा आमच्या मिटिंगला कोणाला आम्हाला बोलवत नव्हते, मनमानी कारभार म्हणजे काय एकटा मी आता माझ्याकडे दोन तीन संस्था आहेत, त्या संचालक मंडळाला विचार नाही तर मनमानी कारभार. महिन्यातनं तीन मिटिंग घेतात. आनंददादा आमच्या विरोधातनं निवडून आले का दादा कुठं आहे? तीन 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 मिटिंग पूर्वी जे संचालक मंडळ दोन घेत होते, एक घेत होते, आमच्यावर आले ते म्हणजे प्रत्येकाचे विचार वेगवेगळे विचारातनं काय ते चांगलं घडतंय, त्यामुळे तुम्ही आपली मिटिंगाची संख्या वाढवली त्यांनी, महिन्याला तीन मिटिंग घेत होती. म्हणजे मनमानी कारभार म्हणतात, प्रत्येक गोष्टी ते आहेतच सगळं करायचं. आणि आता मनमानी कारभार ते आम्हाला विचारतच नव्हते, तुम्ही विचारत नव्हता प्रोसिडिंगवर सह्या कशा करत होता?
तुम्ही विचारत नाही म्हणताय, मग प्रोसिडिंगवर सहाय्य कसं करता? कारण लहान आहे का तुम्ही? एक बी बी वकील आहात, पाप दुसऱ्या डोक्यावर नोकर भरती केली, तुम्ही म्हणणार नाही नोकर भरती करायची नाही, तुमची मुलं घेतली ना का आमची एकट्याचीच घेतली? कुठं जर एक खापर फोडायचं, बँक चांगली चालली आहे आणि ही निवडणूक पुढाऱ्यांनी लादली, तुम्हाला सांगतो. आणि आता मी एक तुमच्या गावात इथं चहाला गेलो होतो, मला वाटतं विकास पाटलांचे वडील त्यांचे नाव आहे, मला का मा त्यांच्या वडिलांचं नाव माहीत नाही. तर त्यांनी चहा दिला आणि मी म्हणले तुम्ही बँकेच्या प्रचारासाठी मी आलो, तर म्हणले आमच्या सभा पुढाऱ्याने बँकेत निवडणूक लावली, तर आम्ही सभासदांनी एक ठरवले, पुन्हा बँक एकनाथ पाटलाच्या ताब्यात द्यायची. पुढारी काढून घ्यायच्या विचारात आहे, तर आम्ही एकनाथ पाटलाच्या ताब्यात बँक देणार. म्हणजे असं त्यांचं वय मला वाटतं ऐंशी ते पंच्याऐंशीच्या दरम्यान. म्हणजे ह्या जुन्या जाणत्या लोकांना सुद्धा एकनाथ पाटलांनी बँक कशा पद्धतीने चालली, कशी काटकसर केली. सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत त्यांचं काम चालू असतं. कोण म्हणजे तरुण मुलं मुलं असतील किंवा कोण बँकेत आले तर रिकामा कधी जात नाही. पूर्वी आम्हाला बँकेला कर्ज हुडकायला लागत होतं, आज ती परिस्थिती नाही. जसा रेशिओ असेल तसं आम्ही कर्ज तर देतोच, पण वसुलीसुद्धा आमची त्या पद्धतीने चालू. नुसत्या ठेवी गोळ्या केल्या म्हणजे झालं नाही, किंवा नुसती कर्ज द्यायची म्हणलं तरी पण होत नाही, त्याबरोबर वसुली पण पाहिजे, त्यासाठी नोकर स्टाफ पाहिजे. मला वाटते शंभर ते दीडशेच्या कॅटेगरीत आमची बँक कोल्हापूर जिल्ह्यात बसल्यामुळं आम्हाला बँकेला तीन शाखा मिळाल्या. एक बिद्रीला काढले, एक शिरोली, आणखीन एक कुठं भोगाव, भोगावतीवर परिते परिते तीन शाखा काढल्या. तीन शाखा काढल्यानंतर ज्यावेळी आम्ही भोगावतीवरती उद्घाटन केलं त्या दिवशी एक कोटी ठेवी झाली. शिरोलीत केली त्यावेळी पण एक कोटी झाली. म्हणजे प्रत्येक शाखेत आम्हाला पहिल्या दिवशी एक एक कोटी ठेवी झाल्या, तीन कोटी ठेवी झाली. ही कशामुळं? कोण कोणाकडे पैसे देत नाही, आज वस्तुस्थिती आहे, आपण बघतोय. कारण तेवढा माणसाचा विश्वास पाहिजे. विश्वास असल्याशिवाय आपण कुठं कुणाकडे पैसे, कुठले पतसंस्था असू दे, बँक असू दे, म्हणजे फक्त नावं चालत नाही, त्या ना त्या गाडीचा मालक कोण आहे बघितलं जातं. माणसं विचार करताना त्या लहान आता बघा जुने जाणती माणसं, तो गाडी चालवाय मी काय नाही बाबा चालत येतो म्हणते का, तर त्या माणूस आपण कडेपर्यंत प्रवास करेल का नाही, एवढी विश्वासार्हता आम्ही यशवंत बँकेनं निर्माण केली एकनाथ पाटलांच्या अध्यक्षांच्या खाली. परत अण्णासाहेबमध्ये अण्णासाहेब पाटील महामंडळ हे फक्त मराठा समाजासाठी आहे, त्यामध्ये सुद्धा पन्नास हजार कोटीची कर्ज वाटप.
आणि दहा लाखाचं आम्ही कर्ज देतोय, महिन्याला तेवीस हजारचा हप्ता असतो. तर तरुण मित्राने आजपर्यंत मला वाटते झिरो एन पी आला आहे अण्णासाहेब महामंडळ. आणि ही काय म्हणतात बोगस प्रकरण दिले, त्याला नॉर्म आहे की अण्णासाहेब पाटील महामंडळाचं सरकारचे काय धोरण आहेत, त्यांचं जे <clears throat> paperless म्हणजे थोडक्यात तारण घेऊ नका. आम्ही एकही प्रकरण तारण न घेता दिलेलं नाही. ही काय म्हणतात ब-, बोगस प्रकरण दिलीत, हे केलं, तर बोगस कुठलंही प्रकरण, एक प्रकरण नाही. फक्त नुसतं कुठं तर काय तर सांगायचं, वेगळा विषय, विषय डायव्हर्ट करायचा आणि नको त्या गोष्टीला हात घालायचा. आज नोक-, नोकर कमी होते, चोवीस कामगार रिटायर झाले, तीन शाखा, तीन शाखेंना परत एका शाखेत किमान म्हणलं तरी पाच नोकर लागतात. यू पी आय चालू केले, फास्टॅग चालू केले आम्ही, नंतर ए टी एम चालू केले. ह्या गोष्टी आम्ही बँकेत आल्यापासून चालू केल्या. चार ए टी एम चालू केली. बँकेचा वर्षाला वीस लाख रुपये नफा वाढला. मला वाटते चालू वर्षी आपण सभासदांना डिव्हिडंड पंधरा टक्के दिले, कामगारांना एकवीस टक्के बोनस दिला. हे कशामुळं झालं? तुम्ही आता सहकारी संस्था हे पाडे गावाला काय नवीन नाही, कारण या गावाला सहकार महर्षी एस आर पाटील साहेबांचं म्हणजे पाडे गाव म्हणजे एस आर पाटलांचं हे सहकार महर्षी म्हणूनच प्रसिद्ध होतं. आजही लोक त्या नावानंच ओळखलं जातं. ह्या गोष्टी पण आपण विसरून चालणार नाही. पण ह्या गोष्टी तुम्ही कुठेही तरुण असाल, सभासद बंधू, आणि कुठं तर वाहत जाऊन कोण काय तर सांगते, काय तर मोठं बोलते, असं काय तर होतंय आणि आपण डायव्हर्ट होतोय. तुमचा विचार त्या मामाने सांगितलं तसं अजिबात तुम्ही हे करणार. पुढाऱ्यांचं बँक मोठी केल्यामुळं पुढाऱ्यांचं डोळं आमच्या यशवंत बँकेकडे लागले. बँक बिनविरोध करायची होती, आमची सत्तारूढ एकनाथ पाटलाला उमेदवारी द्यायची नाही म्हणून सांगितले माणसं, सांगायला कोण हीच, ठरवायला हीच, आणि तीन सीटा देतो दोन सीटा देतो, म्हणजे काय खेळ चालला रे. आम्ही पण कुठलं तर काय तर आहेच की, का नाही कोण आता पर-, प्रत्येक स्वावलंबन असते. एकनाथ साहेबांनी म्हटलं सरळ साहेब पॅनल करायचा, काही वाटेल तुम्ही. या दादांना म्हणतात तुम्ही थांबा, तुम्हाला स्वीकृत घेतो. त्यांचे वडील होते या बँकेत, ह्याचा काय विचारच नाही, म्हणजे मी म्हणतोय तेच घडायला पाहिजे, दुसरं कोण सांगायला विचारायचं नाही. तसंच जर बँक तुम्हाला वाचवायची असेल, हुकुमशाही के एन साहेबांनी सांगितलं जर बंद करायची असेल तर कबशीशिवाय पर्याय नाही. नाहीतर एक इकडं एक तिकडं अजिबात करू नका. येणारा काळ तुम्हाला सोपा नाही. जे आज भाषा त्यांची आहे ते केन साहेबांनी सांगितले प्रत्येकाची. कोणत्याही परिस्थितीत तुम्ही क बशीला पॅनल टू पॅनल एकवीस मतदान चोवीस येणाऱ्या चोवीस तारखेला करा आणि बहुमतानं आमचं पॅनल विजयी करा. कोण सांगते पन्हाळ्यात वाटते काय, एक मत पन्हाळ्यात मी वाढ देत नाही. आज सांगतो इथं पाडेगाव एक मत वाढ देत नाही. ते माझं हे आहे ते आहे. अहो नरकेचे विरोधक म्हणून त्यांचं नाव आहे, त्यांचं स्वतःचं स्वकर्तृत्व काहीही नाही. नरकेंचे विरोधक म्हणून त्यातली लोक मतदान करत होती आणि त्यावेळी आमचा त्यांचा विरोधी गट होता. हे वेळ पडत जसे एकदा इकडं एकदा तिकडं, पाक सगळा गट नाही, कुठेही कुठेही त्यांचा स्वतःचा गट नाही. तेव्हा तुम्हाला कोण सांगेल पन्हाळ्यात आहे ह्याच्यात आहे, कुठेही काहीही नाही. जशी तुमच्या इकडे करवीरमध्ये परिस्थिती आहे त्याच्यापेक्षा पन्हाळ्यात त्यांची वाईट परिस्थिती आहे. आज आपल्याला एवढं सांगू इच्छितो की आपण सर्वांनी येणाऱ्या चोवीस तारखेला कबशी या चिन्हासमोर मतदान करून एकवीसच्या एकवीस उमेदवार बहुमताने विजयी करा. आपल्या गावात मला वाटते दोनशे वीस मतदान आहे, तर किमान एक दोन एकशे सत्तर तरी मतदान व्हायलाच पाहिजे, कारण ह्या गावातली सर्वसामान्य माणसं सर्व सुशिक्षित आहेत. एक दोन लोकांना जरी मी विचारलं आज तर त्यांनी पण सुद्धा एवढं हे सांगितलं, एवढं जर तुमच्या जर म्हणजे सुशिक्षित लोकांचा जास्त इथं इफेक्ट आहे, म्हणजे बघितलं वाचण्यामध्ये तर त्याने एकदम पहिल्याच मला सांगितलं. ह्या गोष्टीचा तुम्ही कुठेही तरुणांनो कुठेही वेगळा विचार करू नका आणि कोणत्याही परिस्थितीत काही अडीअडचण आली तर आम्ही बँकेच्या रूपाने असेल कोणत्याही रूपाने आपण सॉल्व करू. आता डॉक्टर के एन पाटील साहेब आहेत, चांगले उमेदवार आहेत, स्वच्छ चारित्र्य असणारे उमेदवार आम्ही आता हे चालू वर्षी आपल्याकडे आलेत, त्यांना उमेदवारी दिली. तसंच तुम्ही आता आम्हाला सर्वांना एक टाक पाडेगावला मतदान करावं एवढी मी कळकळीची विनंती करतो आणि माझं थोडेसे छोटेसे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.